आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक चेअरमॅनपदी सदाशिव पाटील तर व्हाईस चेअरमॅन मनीषा चौधरी बिनविरोध. शिंदखेडा येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीची सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता चेअरमॅन व चेअरमॅन पदासाठी निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. यात उपस्थित सर्व संचालक मंडळाच्या अनुमतीने चेअरमॅन पदासाठी सदाशिव नागो पाटील तर मनीषा राकेश चौधरी यांचं एक एक अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं निवडणूक अध्याशी अधिकारी सुधीर महाजन यांनी घोषित केलंय. सदर निवडणूक प्रक्रिया विविध कार्यकारी सोसायटी शिंदखेडा या कार्यालयात दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सुरू झाली. सोसायटीचे माजी चेअरमॅन युवराज नामदेव माळी, व्हाईस चेअरमॅन बन्सीलाल पितांबर बोरसे यांनी राजीनामा दिल्याने सदर निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. यावेळी दगा तणका चौधरी, रमेश चिंतामण भामरे, प्रकाश रतन चौधरी, दत्तू प्रकाश दत्तू पाटील, दिनेश बंडू सूर्यवंशी, आशाबाई भगवान मराठे आदी संचालक उपस्थित होते. निवडणूक पार पाडण्यासाठी निवडणूक अध्याशी अधिकारी सुधीर महाजन यांनी काम पाहिलंय. त्यांना सचिव धनराज शिरसाट, शिपाई अमोल शिंपी आणि यांनी सहकार्य केलंय. यावेळी शिंदखेडा येथील भाजपाचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, भाजपा सरचिटणीस प्रवीण माळी यांच्यासह संचालक मंडळ आणि नवनिर्वाचित चेअरमॅन सदाशिव नागो पाटील व व्हाईस चेअरमॅन मनीषा राकेश चौधरी यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
शिंदखेडा विविध कार्यकारी सोसायटीमध्ये चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांच्या निवडीचा कार्यक्रम होता. आमचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही या ठिकाणी चेअरमनपदी सदाशिव नागो पाटील यांची निवड केलेली आहे. तसेच व्हाईस चेअरमनपदी मनीषा राकेश चौधरी यांची निवड आम्ही या ठिकाणी सर्वानुमते या ठिकाणी केलेली आहे. नूतन कार्यकारिणीने या ठिकाणी त्यांचं स्वागतही केलेलं आहे आणि या निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्री महाजन साहेबांनी या ठिकाणी काम पाहिलं. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवड झालेली आहे. आमच्या सर्वांच्या वतीने, सर्व संचालक मंडळाच्या वतीने, आमचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.